सोनपेठच्या युवकाला माझ्या जाहीर आव्हान आहे की एक महिन्यासाठी दारू, चिकन,मटण हे लालूच लावून तुम्हाला, पण कुणीही अशा व्यक्तीला बळी पडू नये, नाही तर जिंदगीभर तुमचं बरबादीचं कारण ह्या इलेक्शनमध्ये होणार आहे.
पण मला वाटतं आता सगळीकडेच असं धोरण झालेलं आहे की इलेक्शन तोंडावर आलं की इथली जनता फक्त वाट पाहते ती चपट्या बाटलीची किंवा पाकिटांची. त्यांची मानसिकता कशा प्रकारे सुधारेल, तुम्ही कसं त्यांना मार्गदर्शन कराल?
आता इथला युवक हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि इथला युवक एक अभ्यासू व्यक्तीमध्ये निवड करणार आहे. आता जनता दारूला, चिकन मटनला ह्याला बळी पडणार नाही. इथला युवक हे हुशार झालेला आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून युवकामध्ये जागृतीपणा आलेला आहे. सगळी जनता जागृत झालेली आणि आम्ही युवकाला जागृत करण्याचं काम आम्ही करणार.
बरं, मला असं कळालं की या शहरामध्ये जे काही MIDC होणार होती, त्या MIDCची जी काही अधिकृत जागा होती ती एका राजकीय नेत्याने खरेदी केलेली आहे. हे खरं आहे का?
ते योग्य पद खरं आहे. आणि दुसरी गोष्ट, सोनपेठ शहरामध्ये युवकाला रोजगार उपलब्ध नाही. सगळीकडे प्लॉटिंग काढून ठेवलेली आहे आणि युवकाला कामासाठी बाहेरगावी जावं लागत आहे. इनामदार कॉलनीमध्ये 14-14, 15-15 वर्षाच्या लेकराला दारूच्या व्यसनी लावायचं काम गेल्या कित्येक वर्षापासून चालू आहे. आणि इनामदार कॉलनीमध्ये म्हणते ते 20 कोटीचा विकास केला तर तिथली कमान सुद्धा बांधताना आले. इनामदार कॉलनीचे जे नाक आहे ती कमान सुद्धा बनली नाही. आणि जे नाली केलेली इकडून चढ आणि इकडून चढ आणि मध्ये पाणी जमा होत आहे, त्यामुळे कित्येक लेकरूला तिथल्या डेंग्यू झालेला आहे. माझ्याकडे अजून रिपोर्ट आहे त्याच्या 3-3 लाख रुपये बिल झालेलं आहे. सामान्य व्यक्ती भरू शकते का? आणि एवढ्या वर्षानं 25 वर्षाला सोनपेठ नगरपालिका सत्ता आहे, पण अजून बी इनामदार कॉलनीमध्ये, पूर्ण सोनपेठ शहरामध्ये आणि अजून बी धूर फवारणी केली नाही. जे मच्छर, डेंग्यूचे जे मच्छर असतात ते मच्छर चावल्यामुळे लेकराला डेंग्यू व्हायला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे म्हणतात विकास झाला, विकास झाला. 25 वर्षापासून आपला सरकारी दवाखाना आहे, तर तिथे डिलिव्हरी पेशंट जे असतात त्यांना एक मशीन उपलब्ध करून द्यायचं, CT स्कॅनची, सोनोग्राफीची मशीनसुद्धा नाही. आणि तिथं ब्लडचे रिपोर्ट जे असते 4 दिवसाला रिपोर्ट देण्यात आले. विकास विकास काही झाला नाही. लोकांची दिशाभूल करायची, सामान्य लोकांची मतं घ्यायचे आणि सत्याची बिल्डिंग आणि बिल्डिंग बांधायच्या आणि गोरगरीबच्या लेकराला व्यसनी अधीन करायचं. ह्या बरी सोनपेठ शहराचा तरुण हे जागी झालेला आहे आणि परिवर्तन केल्याशिवाय शांत बसणार नाही.